नमस्कार, मी सोनाली स्वागत करते तुमचं Life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर.
अरे नको.
तर आजच्या Tuition vlogमध्ये मी काय काय ठिकाणी व्हॉइस ओव्हर नाही देणार आहे, कारण की मी कोणत्या मुलाला कसं काय काम देते, त्यांना कसं engage ठेवते हे तुम्हाला या व्हिडिओ थ्रू कळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. हां, तू काय करणार आहे आता? काय सांगितलेलं मी तुला? श, आवाज नाही चाहिए. डिक्टेशन टेस्ट है ना, ई व्ही एस. किती स्पेलिंग झाले टोटल?
आता एकदा ते हेना बघून करता, अजून एकदा हेना बघून झालं ना.
माझी
ओके, एट स्टैंडर्ड, आप क्या करने वाले हो?
Lesson number two.
Science
Question number two long answer.
Lesson number two long answer. Okay, four thirty five हुआ है, फाइव थर्टी तक हो जाएगा. चलो सिक्स तक करो, फिर ओरल लेती हूँ और रिटर्न भी करना है तो रिटर्न भी करो.
मी रिटर्न देतो.
हां, तू नेहमी रिटर्नच देतो, माहिती आहे मला. पण हे पण काही जे स्टुडंट आहेत त्यांची रिटर्न पण होत नाही पटकन आणि ओरल पण होत नाही. लिहून आणलेस क्वेश्चन, व्हेरी गुड. शौर्य इकडे ये, एक मिनिट थांब, सगळ्यांना सांगते मी काम देते. हम्म. आता हे जे शब्द आहेत ना, तर इंग्लिश बाराखडी शिकलो ना आपण, तर ह्या शब्दांना तू इंग्लिशमध्ये लिहायचं, पण सगळे लिहायची गरज नाही आहे. दोन अक्षरी आहेत ना, त्यातले दहा घे, तीन अक्षरीमधले दहा घे, मराठी पण लिहायचं, त्याच्या पुढे इंग्लिशमध्ये लिहायचं. हं? त्याच्यानंतर हे बघ, हे मात्रावाले आहेत ना, हे बघ, हे वाले आहेत ना, हे सगळे कर. ह्याच्यातले पण सगळे नको करू, दहा दहा केलेस तरी चालते, ठीक आहे. नाहीतर एक काम कर ना, शब्दामध्ये तू कन्फ्यूज होशील, त्याच्यापेक्षाही बघ हे दिलेलं आहे नाही का, हे बबन लवकर पळ व हरण धर, हे इंग्लिशमध्ये लिही स्पेलिंग, कळलं? हे बघ, हा पहा बाळ, हा आमचा बाळ, हे लिहायचं. ओके. आणि तू तू जे शब्द लिहून आलायस ते इंग्लिशमध्ये लिहायचे. ओके. सिक्स स्टँडर्ड, मैं जब ऐसे सिक्स स्टैंडर्ड बोलेंगे ना, हाथ ऐसे करो. हाँ, आप क्या कर रहे हो? Which lesson? Fourth lesson. Okay, तो ऑब्जेक्टिव के लिए मुझे लगता है थर्टी मिनट्स बहुत है, फटाफट करो. हाँ, फाइव थर्टी को ओरल,
Objective.
Objective का ओरल, बाकी वो शॉर्ट आंसर रिटर्न दे दो, जल्दी जल्दी करना है. रुद्र, तुम क्या कर रहे हो
S S long short answer.
आज? मीनिंग मीनिंग सब आ रहा है ना, पता है ना सब? ऐसा कोई है क्वेश्चन जिसको समझ में नहीं आ रहा है? नहीं ना? पक्का? जल्दी जल्दी करो, नहीं तो मैं रुकाऊंगी.
दीदी आठ तिचे आठ आन्सर तो चार चार
हां करू, चलेगा. हां, तू काय करतेस? नाही, आत्ताच बुक झालेत ना, ते तुला सांगते मी. मी सिक्स स्टँडर्डला काय घेतलं तीन दिवसात ते दाखवते. ते कमी आहे. हे बघ, तू आत्ताच आली आहेस ना आजच, मग मॅथ्सचं हे कर, सांगते ते. हां हां फर्स्ट लेसनचे हे बघ, हे जे सगळे पॉईंट दिलेत ना मी मार्क करून, ते नोटबुकमध्ये प्रॉपरली मग मी एक्सप्लेन करते. ठीक आहे, आधी लिहून काढ तोपर्यंत. तर अशा पद्धतीने मी सुरुवातीचे पाच ते दहा मिनिट सगळ्यांना काम देते, किंवा कधी कधी क्लास सुटताना देते दुसऱ्या दिवशीचं जे वर्क असेल ते, नाहीतर मग कधी जर विसरली द्यायची, घाई झाली तर मग ग्रुपवरती मेसेज टाकते. म्हणजे मग हे ह्याच्यामधून होतं काय, आपलं वेळ वाचतो, नक्की त्यांना काय करायचं ते त्यांनाही क्लिअर असतं, आपल्याही लक्षात राहतं. आणि आता तर सध्या मी व्हिडिओ बनवते आहे त्याच्यामुळे तर एकदम सगळं क्लिअर झालेलं आहे. म्हणजे पॅरेंट्सपर्यंत पण जातं की आपण नक्की काय शिकतो क्लासमध्ये, स्टुडंटनाही कळतं आणि मलाही सोपं जातं की हां चल बाबा क्ला काल आपण हे शिकवलं होतं. तर आता आणि मध्ये मध्ये कोणाला डाऊट असतील ना तर हे असे विचारायला येतात. आणि ओरल घ्यायची असेल तर आम्ही किचनमध्ये वगैरे जातो कधी कधी, किंवा हळूहळू ओरल द्यायला द्यायला सांगतो की जेणेकरून बाकी स्टुडंट्सना डिस्टर्ब होता कामा नये. ओके, हे बघा, असं थोडासा हसी मजाक मुलांचा असतो, तेवढं चालतंच, ते पण मग रिफ्रेश होतात थोडेसे. तर असं थोडंसं हसत खेळतच शिकवायचं, कारण की जर त्यांना प्रेशराईज केलं ना तर ते घाबरतात आणि अभ्यास मग करत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना हसत खेळत आणि ह्याच्यामधूनच शिकवावं लागतं. कारण की माझा तोही सुद्धा एक्सपिरियन्स घेऊन झालेला आहे, मुलांना मारून कंप्लेंट वगैरे सुद्धा आलेले आहेत, असं नाही की नाही आलेले आहेत. त्याच्यामुळे आता सध्या तरी मी हे असं शिकवते, कोणाला मारायच्या भानगडीत पडत नाही. आणि अगदीच पॅरेंट्सची जर परमिशन असेल तरच मी मारते, ते ग अगदी गरज असेल तर. पण माझे सगळे स्टुडंट खूप चांगले आहेत, ते स्वतःहूनच अभ्यास करतात, म्हणजे माझ्या शब्दाला मान देतात. तर सध्या जून मंथ सुरू आहे आणि बरेच स्टुडंट अजूनही आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे हा महिना थोडासा रिलॅक्सच आहे. तरी पण माझी बाकीचे टाईमटेबल बनवणे किंवा पॅरेंट्सला फोन करणे, नवीन नवीन कोण एन्क्वायरी वगैरे येते ना तर मग त्यांच्याशी फोनवर डिस्कस करणे, हे काम करण्यासाठी मी साडेआठ वाजेपर्यंत क्लासमध्ये असते. आणि जे कोणी नवीन स्टुडंट ॲड झालेत, जसे आता सिक्स स्टँडर्डची परिणिती झालेली, मग तिचं रीडिंग कसं आहे काय ते चेक करायचं, तिला हेल्प करायची रीडिंगसाठी वगैरे. आणि हा थर्ड स्टँडर्डचा देवांश आहे, तर त्याला मग मी लेसन वगैरे शिकवते. बाकीचे जे माझे एप्रिलपासून होते माझ्याकडे तर त्यांचं ऑलरेडी शिकून झालेले आहेत दोन दोन तीन तीन चॅप्टर, त्याच्यामुळे ते त्यांचं प्रिपरेशन करतात. ठीक आहे, तर आपले जे ट्युशनचे व्लॉग असतात ते तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. ह्याच्यामुळे मलाही प्रेरणा मिळते नवीन नवीन व्हिडिओ बनवायची आणि तुम्हालाही हेल्प होत असेल कदाचित, तर एक कमेंट करून मला नक्की सांगा. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.